हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रणिता स्वागत करते एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे Homemaker Pranita. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्याशी मनापासून अगदी एका मैत्रिणीसारखी बोलणार आहे. आजचा हा व्हिडिओ खास आपल्यासाठीच, म्हणजे गृहिणींसाठी, कारण आपण रोज खूप काही करतो पण स्वतःसाठी मात्र फार कमी वेळ काढतो. सकाळ होते, अलार्म वाजला की आपले डोळे उघडतात. स्वयंपाक, घरकाम, मुलं, नवरा, सासू सासरे सगळ्यांची काळजी घेताना आपण स्वतःला विसरतो. आणि तरीही कोणी आपल्याला म्हणतं का, आज तू खूप छान केलंस, तुझ्यामुळे घर चाललंय. पण आज मी तुम्हाला जे काही सांगणार आहे म्हणजेच गृहिणी, होममेकर म्हणजे काय? फक्त घरातली बाई नाही, ती म्हणजे manager, chef, teacher, nurse, psychologist आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घराची आत्मा. तुम्ही आज जर एक दिवस घरात नसाल ना, तर सगळं विस्कळीत होतं. पण दुर्दैवाने आपल्या कामाला पगार नाही. पगार नसला म्हणून काम लहान होत नाही. कितीतरी जणी ज्या म्हणतात मी काहीच करत नाही, मी फक्त गृहिणी आहे, हा शब्द आजपासून आपल्या शब्दकोशातून काढून टाका. तुम्ही फक्त गृहिणी नाहीत, पूर्ण घर उभं करणारी स्त्री आहात. स्त्री फक्त गृहिणी नाही आहेत. कदाचित तुमचं शिक्षण अर्धवट राहिलेलं असेल, कदाचित तुमची स्वप्न लग्नानंतरही मागे पडली असतील. पण ऐका, स्वप्नांना एक्सपायरी डेट नसते बरं का. आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा, पण तुम्ही पुन्हा सुरुवात करू शकता. बऱ्याच गृहिणींना एकच भीती असते, मी करू शकेन की नाही, लोक काय म्हणतील, मी अपयशी ठरले तर. पण एक प्रश्न स्वतःलाच विचारा, आजपर्यंत घर चालवताना तुम्ही किती वेळा अपयशी ठरला आहात? कधीच नाही. मग नवीन गोष्ट शिकताना, नवीन काम सुरू करताना कशाची भीती बरं? यूट्यूब, छोटा व्यवसाय, घरगुती पदार्थ, शिवणकाम किंवा एक्स्ट्रा एक्स्ट्रा काही क्लासेस, ब्लॉगिंग. आज बऱ्याच अशा संधी आहेत. फक्त एकच गोष्ट लागते, स्वतःवर विश्वास. आणि मी सुद्धा ब्लॉगिंग स्टार्ट केली बरं का. मैत्रिणींनो, तुमचंच अस्तित्व फक्त कोणाचं तरी, कोणाची बायको, कोणाची आई इतकाच मर्यादित नाही. तुम्ही स्वतःची ओळख निर्माण करायला पाहिजे. दिवसातून फक्त 30 मिनिटं स्वतःसाठी द्या. काहीतरी शिका, काहीतरी वाचा, काहीतरी तयार करा. लहान सुरुवात करा, पण थांबू नका. आज एक पाऊल, उद्याचं दुसरं काहीतरी असेल. एक दिवस मागे वळून बघाल ना, तर स्वतःला स्वतःचा अभिमान वाटेल. आज मी तुम्हाला एकच गोष्ट सांगू इच्छिते, तुम्ही खूप मौल्यवान आहात. तुमचं अस्तित्व महत्त्वाचं आहे. तुमचं स्वप्न चुकीचं नाही बरं का. ज्या दिवशी गृहिणींना स्वतःला ओळखेल ना, त्या दिवशी संपूर्ण समाज बदलेल. जर हा व्हिडिओ ऐकून एखाद्या गृहिणीच्या डोळ्यात आत्मविश्वास जरी आला असेल, तर माझा प्रयत्न यशस्वी झाला असं मी समजेन. धन्यवाद. आणि लक्षात ठेवा, घर चालवणारी स्त्री कधीच कमजोर नसते. मैत्रिणींनो, मी तर सुरुवात केलेलीच आहे, तुम्हीसुद्धा करा आणि माझ्या या प्रवासात माझ्यासोबत राहा. कसा वाटला मैत्रिणींनो व्हिडिओ कमेंटमध्ये आवश्यक सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू एका अशा छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.